नमस्कार, जय शंकर.
जय शंकर, जय साईराम.
जय साईराम. तर सांगा बरं तुम्हीच आता.
साईराम का म्हणलं बर? तू सांग की.
तर आम्ही आलेलो आहे शिर्डीमध्ये. तर कालपासनं 2 दिवस झालं छत्रपती संभाजीनगरमध्ये फिरतोय. मग येत येत म्हणलं साईबाबाचं दर्शन घ्यावं, त्यासाठी साईबाबाला आलो इथे. रात्री मुक्काम केला. आता फ्रेश आंघोळ वगैरे करून आम्ही आता चाललेलो आहे मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये.
तर आई आहे, त्यांनी शिवानी पण आहे आणि भैया आणि योगिता पुढे गेलेले आहेत. तर बघूया आपण आता मंदिर वगैरे, मंदिरचा परिसर ते आणि तिथून पुढे ब्लॉग माझा कंटिन्यू राहीलच, तर तुम्ही बघत राहा नेहाच्या चॅनलला. ओके, चला जाऊया आपण आता नाश्ता करायला. अगोदर नाश्ता करूया आणि मग जाऊया दर्शन घ्यायला साईबाबाचं.
चलो चलो, खाना खाने को का नाश्ता करने?
नाश्ता, नाश्ता करने को चलो.
ए, तीच जेवण असते माझ्यासाठी.
पोट भरून खातेस का?
मग.
तुम्हाला म्हणलं ना, योगिता आहे. अय भैया.
त्यामुळे तर खाऊन पिऊन तंदुरुस्त.
हो का? काय घालते?
या म्हणताय बा ते दुकानात या म्हणते.
किती?
असं करतो.
बापरे. चला आपण आता आणि मग साईबाबाचं दर्शन घेऊ.
जेवण करू. कामाला लागलो आपलं दर्शनाच्या.
हा, 3 दिवस झाला नुसतं फिरतोय आपण घरात.
पोटाचं पातळ झालं, तिकडं फिरून तिकडं फिरून काय बी खा.
मग काय तर.
वाटोळं झालं पोटाचं.
चला जाऊया, नाश्ता करूया आपण आता. अय चला, मसाला डोसा आला बघा इकडं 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 आहे का?
चला चला, मसाला डोसा खावा.
डोसाला मसाला खावा, डोसाला मसाला. बघा इकडे चालू केलं खायला. Video video.
चलो खाओ, डोसाला मसाला आलाय ताईचा आमच्या.
मसाला डोसा.
डोसाला मसाला.
हा, खाऊ खाऊ.
मसाला कसा?
तर ताईचा मसाला डोसा आलाय, खावा.
चला आता खाऊन घेतो आम्ही. बघा, चटणी, मसाला डोसा, सांबर आणि इकडं इकडं मेंदू वडा.
नंतर अजून तेल नाही.
इकडं मेंदू वडा.
बिगर तेलाचं घेतलंय मला.
ए, बिगर तेलाचा मेंदू वडा असते.
पाण्यात तळले, पाण्यात.
कोण आहे र? ए बास कर आता, खाऊन घे. ए खा ग तू बडा बडा. ए तू पण खा ग. ए तू पण खा ग बडा बडा. तुम्हाला आलंच नाही तर तुम्ही खाणार काय <laughs> या.
येते, येते.
ओ, तुमचं काय चालू झालं काय लगेच खायचं? खावा खावा. चला आम्ही घेतो सुरुवात करून आता. ही जी काय पारी पुरी भाजी ना झाली, पाणीपुरी म्हणणार होती.
पाणीपुरी, पाणीपुरी, पुरी, पुरी.
<laughs> मला वाटलं होतं तसं.
आलाय का पुरी आली?
बघा कसलं भारी.
कसला मोठा आला पुरा.
तुम्हाला बघा, ही डोशाची
भाजी सेम सेम आपल्या दोघांना.
सगळे सगळे.
डोशाची भाजी आणि तुमच्या वड्याची भाजी सेम सेम.
इतनी बडी पुरी यू.
तुमचं बाहेर आला का?
ए, लागा, आपलं चुकलं, आपलं चुकलं.
नाही, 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 खा ना.
खावा रे खावा गं तुम्ही खावा.
बड्या, आपलं चुकलं.
आपलं चुकलं राजी.
जाऊ दे आता, आमचं काय गरीबाचं खाऊन घेतो बाबा आमच्या वेळ.
ए, तर नमस्कार सगळ्यांना. आम्ही बघा मस्तपैकी शिर्डीमध्ये फिरायला आलो होय. काल रात्री झालेला आणि मुक्काम केलेला. अहो, मी म्हणते का दुकानात जावं, तेवढ्या तुम्ही बघितलं होय. तुम्ही
आपल्या फायद्याचं बघा, आमच्या फायद्याचं.
हाँ,
इथं हाय, इथं हाय.
चांगलं आहे ना?
छान है, छान है, छान है, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
अच्छा हो, मेरे को दिखाई नहीं दे रहा.
हाँ, अंधा हूँ मैं. अच्छा है मैं अंधा हूँ, मेरे को दिखाई नहीं दे रहा है कोई भी झुमका. तुम झुमके देख रहे हो ना?
ते मान लचकलेली घ्यायला लागले.
चला.
चला, छान असा परिसर आहे आणि समोरच मंदिर आहे. चला जाऊया, मस्त दर्शन वगैरे घेऊया साईबाबाचं.
होय की मग.
इकडे बघा, साईबाबाच्या मंदिराचं दर्शन चालू आहे, सगळेजण घेत आहेत साईबाबाचं दर्शन. आणि इकडे चावडी आहे आणि हे सगळे गेलेले आहेत आतमध्ये. ही कमान आहे. तर चला जाऊया आपण आता आतमध्ये. वाव, कसलं भारी आहे. मस्त मस्त. तुला मूर्ती घ्यायची ना?
हा, घ्यायची की.
चला आता आम्ही ना इथे एक फोटो काढून घेणार आहे मस्त. बघूया आता तो फोटो कसा निघतोय काय आहे. चला जाऊया आता फोटो काढून घेऊ.
बरे.
आता
मोबाईल लॉकरला ठेवायचे तर आपल्या सापडले पाहिजे.
चावी भेटेल.
भेटेल चावी आला लवकर.
पैसे नाही घेत, काय पार्सल घ्यायचं नाव सांगा, तुमच्या हाताने लावायचं.
काय घ्यायचं ते घेतो. घेतलंय त्याचं काय नाही.
आम्ही घेतले, फक्त मोबाईल आतमध्ये अलाउड नाहीत ना, तर मग मोबाईल.
प्रसाद वगैरे नाही घ्यायचं.
काय प्रसाद वगैरे घ्यायचं घ्या.
चला की.
चला बघूया आपण आता. पाठीमागं कसलं मोठं शॉप आहे बघा ना. तर आता मंदिरात तर काही मोबाईलची एंट्री नाही बरं का, त्यामुळे मोबाईल आम्ही आता इथं लॉकरमध्ये ठेवणार आहे. आणि साईबाबाचं तर काही आतमधून दर्शन नाही होणार आहे. तुम्हाला मी ते लाईव्हचं टीव्हीवर तर दाखवलेलं होतं, तेवढंच बघावं लागतंय तुम्हाला. बाकीचा परिसर तुम्हाला दाखवतच आहे मी. तर चला जाऊया आता, मोबाईल लॉकरमध्ये ठेवूया. त्याच्यानंतर ना बाहेर आल्यानंतर ना तुम्हाला बाकीचा परिसर दाखवते. आता बघा, इथं आम्ही ठेवणार आहे मोबाईल लॉकरमध्ये.
1, 2, 3, 4.
सगळ्यात महत्वाचा विषय काय झाला?
लय अवघड झालं. इथं लॉकर आहेत बघा.
जाऊया.
चला ठेवा मोबाईल, ठेवा मोबाईल. ठेवताना जीवाची धाकधूक धाकधूक व्हायला लागले <laughs> है ना? नाही ना, काही नाही होते ना. चला देऊन टाकूया ह्यांच्याकडे आता, या भैयांकडे. तर चला मैत्रिणी, दर्शन वगैरे छान झालेलं आहे आणि स्पेशली मोबाईल आतमध्ये नेऊ देत नाही ती, त्यामुळं आम्ही मोबाईल बाहेर इथं लॉकरमध्ये ठेवला होता.
सगळ्यात महत्वाचं मोबाईल बाहेर ठेवून लय चुकी झाली, कारण खुशी पण आपल्या हरवली होती. खुशी पशी तर काय नाही, खुशी सापडली लगेच, पण भाऊ कवाच्या दरम्यान शोधतो आम्ही भाऊला, भाऊच भेट नाही. तर मोबाईल असता तर लगेच फोन करून विचारलं असतं कुठं हाव कसा आम्ही इथं आहो.
काय फोन केला पण आपण 10-15 मिनिटं तिथं मंदिराच्या बाहेर थांबलो, परत इथं थांबलो तरी काय
किती वेळा थांबायचं तरी म्हणलं इकडं असलेलं त्यांच्यापाशीच मोबाईलची चिठ्ठी पण होती, तरी ओळखीवर असल्यामुळे दिलं नाही तर दिलं नसतं.
दिला. आणि स्पेशली म्हणलं इकडं तरी असेल, पण इकडं पण नाही ते.
चला त्यांनी त्यांनी चाललो पुढं.
चला, नाहीतर आम्ही पण हरवायचो परत. चला जाऊया आपण आता तिकडं. आणि मला असं वाटतंय एखाद्या वेळेस <laughs> गाडीकडे पण गेले असेल, काही सांगता येत नाही. तरी पण चला बघूया आपण आता कुठं सापडते त्यांनी. ही बघा साईबाबाची मूर्ती किती मोठी आहे, एकदम छान अशी मस्त.
ए चला.
इकडे तुम्ही, इकडे तुम्ही कुठं हे सोडून हिंडायला लागले?
मस्त मी फिरत होतो एकटाच.
हा फिरत होता ना.
गेलं कुठं निघून कोणाच्या मागे
आता थोडासाठी नाही तर आम्ही पुकारणार होतो ना.
कुणा
मग त्याला काय तू कर का जरा आला असता
आहे काय कुठं गेलं तुम्ही आता?
कुणा संग फिरत होते आम्हाला सोडून?
इथं. अरे तुला सांगितलं ना मोबाईल त्या मोठ्या साहेब
पण मला एक कळत नाही, आमच्याच मागं होता कुठे गायब झाला तो?
नाही नाही, तुमच्या मागं नव्हतं मी.
आमच्याच मागं होते तुम्ही.
तुम्ही तुमची लाईन ही होती, माझी लाईन ही होती.
तुम्ही लांबनं दर्शन घेऊन आला,
हा ही
नाही लांब नाही,
आम्हाला जवळ पायापाशी होते.
अगं पण समोर होते ही, समोर समोर होते तुम्ही, समोर होते.
आम्ही मंदिर ना समोर.
तुमच्या तुम्हालाच माहिती आहे.
ए ए परे तिकडे काय गटूड आहे काय?
हा ठीक आहे, ओके. माझ्या मला माहित.
आम्ही साईबाबाच्या डोक्यावर इथं तिथं ह्याच्या पायापाशी दर्शन
आम्ही समोर समोर घेतले, समोर समोर.
मग तसंच आम्ही पायाला हात लावला.
पायाला हात लावला.
तुम्ही डायरेक्ट बाहेर निघाला, मी पटकन आत गेलो परत.
छान, मग सांगायचं ना तसं.
तसं तुम्ही पुढे गेला, मी कसं सांगायचं?
काय हो, आम्ही सगळं गाव
तुम्ही बघा, मी सांगतोय दमाने चला, दमाने, कसं काय बसताय कसं
हा दमानं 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 तुमचं दमाने असलं,
तुम्हीच जमाना चालून घोळ केला.
नाही केला
तुमचे दमानं आमचं अंगलोटे आलं माहितीये का?
बरं घ्याय का नाही जात का नाही?
हा स्वतःच चुकले ते,
नाही बा, मी नाही चुकलो. मला माहित होतं.
आम्ही सगळी संघ होतो, तुम्ही चुकलत होता.
होय, चुकलो नाही मी, ह्या लाईनमध्ये घुसलो.
तुम्हीच चुकले.
तुम्ही ह्या लाईनमध्ये होता ना?
ही चुकी केली तुम्ही.
जाऊ दे, त्यांची मैत्रीण सापडली असेल.
हा हा
नाही, आता चुकी मान्यच करत नाही तर लय भाऊ आहे तर.
नाही, ह्याची मैत्रीण असेल, त्याच्या मैत्रीण संग दर्शन घ्यायचं असेल.
हा.
बघा की आपण सगळे होता एकत्र, मी कुठं
इकडे इकडं कुठं कुठं चाललाय, कुठं कुठे चाललाय तुम्ही? हा आता काय पुढं?
मी माझं माझं दर्शन घेऊन व्यवस्थित आलो.
नाही नाही, आता काय पुढं तुमचं?
मला सगळं माहित होतं. मला गाडी माहित होती कुठं आहे, चपल्या कुठे माहित होता, मोबाईल कुठे माहित होता.
गेली बघ शिवानी.
तुम्हाला काय एवढी अडचण होती माझी?
पण मला वाटत होतं ना दर्शन संग हो, जोडीनं मग जमत्या बाई संग उभा राहिले.
पण तू तुझीच लय मिठी लागली उठायची, पळायची पुढं, पळा पुढं, थांब म्हणते, थांब म्हणते, पळते पळते.
नाही, पण ह्यांनी दिसलं तर मी
हा, ठीक आहे, ठीक आहे, बरोबर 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 आहे.
आहे का नाही? हा, बरोबर आहे, बरोबर आहे. तर चला, सापडले आता भैरव गवळी. आता जाऊया आपण.
त्या बायला काय व्हायचं एवढं गाडी?
चला, जाऊया आपण आता गाडीकडं.
ह्यांनी कुठे?
खावा खावा, मस्त मस्त आईस्क्रीम. देवाचं दर्शन झालं सकाळी सकाळी ना, <laughs> सकाळी नाश्ता झाला, डोसा, कुठं मेंदूवडा, कुठं पुरी भाजी, कुठं काय काय.
काय इथं पार्सल आहे चपली बस.
वडू काय मेंदू?
नाही, नको नको. वाव, हे आमचा किती छान फ्लेवर आहे बघ.
म्हणतात म्हणतात त्यांना मागायला लागलं.
हुर्रे, एका पुरीला नाही नाही.
नको मला.
आता काय किती हे करायला लागले ते.
आपल्या आवडीच आहे.
मला मँगोचा फ्लेवर लय आवडते. हा कोणता आहे?
पिस्ता असं हिरवा म्हणलं.
मोठं वय ना लय दिवसात खायला, लय दिवसात खायला.
जुनी आठवण, जुनी आठवण आहे का नाही? मस्त कुल्फी.
हमारी गाड़ी इधर रखना पड़ेगा सर. गाड़ी रखना पड़ेगा गाड़ी.
क्या रखना पडेगा.
त्या साईड मला गाडी कसं?
चला, आम्ही घेतो आता मस्त कुल्फी खाऊन. कुल्फीच म्हणते आपला आईस काय ह्याला, आईस्क्रीम, आईस्क्रीम. इथं खाली मक्याचं आहे आणि वर मस्त आईस्क्रीम आहे.
दोन फ्लेवर टाकली ती.
एक मला,
अयो, आम्हाला डबल डबल टाकलं नाही.
टाकले की तुम्हाला सोबत दिले खाली काय डबल डबल नाही काय.
एक काका, मस्त मस्त दोन दोन दिले ते. आता घेतो आम्ही खाऊन मस्त मस्त.
सुद्धा
बारक्या लेकरासारखं मस्त मस्त. चला, लय फिरणं झालं, एन्जॉय झाला मस्त मस्त. हा, 8 दिवस झाला फिरतोय निसला.
2 दिवस थांब फक्त बाबा.
इथे थांब.
आपण इथं थांबू, गाडी इथं. ओ भाऊ.
हा, ओ इकडे या.
ए, इकडे का?
ए थांबा थांबा. चला, आता भैया गेलाय गाडी आणायला. तर हा ब्लॉग का नाही आता मी इथं स्टॉप करते आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला
तू आईस्क्रीमवर टॉप करत साई मंदिरापाशीच आपलं, साईबाबाच्या दरबारात.
हा, साईबाबाच्या दरबारात. तर आईस्क्रीम पण इथंच खाऊन घेतो आणि व्हिडिओ पण इथं स्टॉप करतो. आमचा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. तर चला, टाटा, बाय बाय.